नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ताच माझी अंघोळ झालेली आहे. काल केसांना जरा तेल लावला, त्यामुळे आज मस्त सकाळी हेअर वॉश केलेला आहे. आणि आता सकाळचं माझं स्किन केअर चालू आहे. चेहरा जरा सावळा पडलाय, टॅनिंग जास्त झालंय, बघू शकता इथून पण. आम्ही त्या वॉटर पार्कला गेलेलो ना, खूप जास्त टॅन झालोय. काय काय लावण्याचा प्रयत्न करते, बेसन लावलं, बेसन हळद दही हा फेस पॅक लावला, चंदनचा फेस पॅक लावला, मुलतानी मिठीचा फेस पॅक लावला, चालूच आहे. पण टॅनिंग बघू शकताय, इथे टी शर्ट असं झाकलेलं होतं आणि खालून सगळं ओपन होतं, त्यामुळं हे बघा बघू शकताय कशी रेष आलेली आहे आणि इकडचं सगळा काळा दिसतोय आणि इकडचं थोडा गोरा दिसतोय आणि फेस पण टॅन झालाय. काय लावू मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी टॅनिंग जी आहे ती लवकर कमी होईल. जरा चेहरा पण सावळा दिसतोय. ओके, तर चला स्किन केअर करते आज. प्रीत गेलेला आहे कामाला, म्हणजे नवरा गेलेला आहे कामाला. जे माझे नवीन सबस्क्रायबर्स आहेत ना त्यांना समजतच नाही की प्रीत म्हणजे कोण. तर माझा नवरा, त्याचं नाव आहे प्रितेश, पण त्याला मी शॉर्टमध्ये प्रीत बोलते. तर तो गेलेला आहे सकाळी कामाला, त्याची 12 तास ड्युटी आहे. मग तो सकाळी गेला तो रात्री येईल, त्यामुळे दिवसभर मी आपली आहे एकटी. कॅपिटल शटडाऊन आहे, म्हणजे वर्षाचं एकदाच पूर्ण प्लांट त्याचा बंद केला जातो आणि मग काम केलं जातं. त्यामुळे तो 12 तासाचा शटडाऊन असतो, म्हणजे 12 तास ड्युटी करावी लागते. आज 12 तास, उद्या 12 तास, असं आठवडाभर काहीतरी आहे. त्यामुळे आठवडाभर मी एकटीच आहे. म्हणजे असं काय नाही, म्हणजे आज इकडे एकटीच आहे, कंटाळा आला तर मग मी आईकडे जाईन, कारण की तो सकाळी जातो, तो मग रात्री येतो, मग तेवढा वेळ मी काय करणार, म्हणून आईकडे सुद्धा जाईन. पण आज नाही जाणार, आज काय प्लॅन नाही आहे माझा जायचा. उद्या परवा वगैरे बघू गेलो तर आईकडे सकाळी जाईन आणि संध्याकाळी येईन. माझं माहेर जवळच आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. पप्पा मला पटकन घ्यायला येतात, 5 मिनिटांनी मी घरी पोहोचते, त्यामुळं काय टेन्शन नाही. आणि हा पंखा बघू शकताय, इकडे टांगलाय त्याला आम्ही, म्हणजे आमचा जुगाड आहे तो, कारण का खूप जास्त गरमा होतो ना, मग असा पंखा लावला की बाहेरची हवा खेचतो थंड, तर असं हे प्रीतनी लावून ठेवलेलं आहे. मस्त थंड हवा सुटते. आणि काल ना पाऊस पडत होता, मे बी आमच्याकडे पडला नाही, पण हवा ढग खूप येत होती, विजा सुद्धा चमकत होत्या आणि गडगडत सुद्धा होता, पण पाऊस काय पडला नाही. पनवेल साईडला मे बी काहीतरी पडला असं आहे. तुमच्याकडे पडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मे महिना सुरू झालेला आहे, पण ढग यायला लागलेले आहेत. चेहऱ्याला जरा लावते मॉइश्चरायझर, हा लॅक्मीचा आहे ना तोच लावते. आज परत काहीतरी चेहऱ्याला मला लावावं लागेल, तेव्हा कुठे टॅनिंग माझी कमी होईल. तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये काहीतरी सोल्युशन सजेस्ट करा की हे लाव की टॅनिंग कमी होईल, कारण की खूपच जास्त टॅनिंग झालेली आहे. प्रीत मला बोलते जा अजून फिरायला, मस्त काळी होऊन आलेली आहे, ते बघू शकताय, पूर्ण स्किन डार्क झालेली आहे. असो, चला आता नाश्ता बनवायचा आहे मला. काय नाश्ता बनवू काय माहीत नाही, बघूया. त्याला डबा वगैरे दिला त्यामुळे तो गेलेला आहे. आता माझाच प्रश्न आहे, मला काहीतरी करावं लागेल. भूक लागलेली आहे, नाही तर फळं आहेत, फळं काहीतरी खाईन.
चलो, घरातली कामं आपली आहेतच. आंघोळ झाली, आज जरा सावकाशच उठले मी. त्याला डबा दिला, त्याच्यानंतर एक तास जरा झोपले होते मी. अगं सकाळ सकाळ जरा उठायला बरं वाटतं, पण कधी कधी कंटाळा पण येतो. अगं सकाळीच म्हणजे धावपळ सुरू होते, याला डबा द्यायचा आहे म्हणून. तर आज जरा तो गेल्यानंतर मी 6 वाजता झोपले होते, 6 ते 7, तर 7:45 झालेले आहेत, त्यामुळे एक तास जरा झोपले होते मी. चलो, चेहऱ्याला पटकन लावते, तर पावडर लावायचे मला, पॉन्ड्सची पावडर जिंदाबाद. कपडे लावले एकदाशी मशीनला, आज जरा जास्तच आहेत. पाठीमागे टॉवेल लावायचं आहे. ढग यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकताय पावसाचे ढग येत आहेत. मी तुम्हाला बोलेन ना, ते सगळे ढग तो जो डोंगर आहे ना तिकडून असे येतात. ढग आले ढग, हवा सुटले पण मस्त वाटते. मी लावते टॉवेल. तर ऊन पण कमी येतोय, जास्त ऊन नाही येत हल्ली. आणि आत्ताच माझं सगळं काम झालेलं आहे, कपडे वगैरे लावून झालेले आहेत. आज मी नाश्ता काहीच केला नाही, मला कंटाळा आला करायचा, एकटीसाठी काय बनवायचं नाश्ता. तर मी फळं होती, फळं खाली आणि आता बसली. आपला व्लॉग अपलोड केलेला आहे, तो पहिले केला, व्लॉग अपलोड झालेला आहे. आत्ता जेवायला जाते, म्हणजे जेवण बनवायचं आहे मला. घरी एकटीच आहे, प्रीत तर रात्री येईल, तो 8, 8:30ला येतो, नाही तर कधी उशीर झाला 9:30 10 सुद्धा झाला वाजतात. त्यामुळे संध्याकाळी जेवण दोघांसाठी करते. आता मी एकटीच आहे घरामध्ये, तर काय बनवू हा विचार करते. जो सगळ्यांनाच प्रश्न पडतो एकटी असल्यावर एकटीसाठी काय करायचं परत, तर काय करू तोच विचार करते. खिचडी भात पण करू शकते, माझ्याकडे ऑप्शन असे ठरलेले असतात, खिचडी भात, मसाले भात, एकदा अंड्याची स्लाइस बनवते. म्हणजे अशी रेसिपी बनवते जी पटकन होईल, जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे वन पॉट रेसिपी तुम्ही बोलू शकता. एकदाच कुकरला सगळं लावायचं, 3 शिट्या काढायच्या की झालं. का मला एकटीला जेवण करायला कंटाळा येतो कधी कधी, तुम्हाला सुद्धा कंटाळा येतो तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कंटाळा आला की तुम्ही काय जेवायला बनवता ते सुद्धा मला सांगा.
तर खिचडी भात हा एक ऑप्शन असतो, पण कधी कधी ना खिचडी भात कंटाळा येतो, कारण का तो तिखट नसतो. असं काहीतरी भूक लागल्यानंतर असं तिखट खायची काहीतरी इच्छा होते, मग मसाले भात माझा ठरलेला असतो. तर आज पण तोच विचार करते, पण घरामध्ये जास्त भाजी आणलेली नाही आहे माझ्याकडे. उद्या काय भाजी आहे तेच बनवते, कारण का वन पॉट रेसिपीज बनवणार आहे मी, कारण का एकटीसाठी परत मी काही करणार नाही, संध्याकाळीच करेन मी. आणि आता कसं गरमी चालू आहे, त्याच्यामुळं पाणी पिऊन अर्धं पोट माझं भरतं. आणि सोबतीला आंबे आहेतच, आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे जेवणामध्ये एकतरी आंबा लागतोच मला. दिवसातून 2 ते 3 आंबे खाते मी, कारण की हाच महिना आहे ज्यामध्ये आंबे खायला मिळतात. नंतर मला वर्षभर काय आंबे मिळत नाही खायला. आता फ्रीजमध्ये ठेवले होते, आता मस्त थंड थंड खाते. ह्याचा वासच मला खूप जास्त आवडतो, मस्त पिकलेला आहे आंबा. तर तेच बनवते मी, मसाले भातच माझा ठरलेला आहे. दही आहे, थोड्याशा कुरडया तळते आणि आंबा. तर आमचा मेनू डिसाईड झालेला आहे, तर पटकन बनवते जेवण. आत्ताच भात कुकरमध्ये ठेवलेला आहे, 3 शिट्ट्या झाल्या की आपला भात रेडी. आता पटकन साईडला कुरडया तळून घेते की जेवणच रेडी होईल माझं, की मग पटकन जेवायला बस. आता भूक लागलेली आहे, नाश्तासुद्धा मी केलेला नाही. कुरडया लागतात जरा काहीतरी साईड डिश म्हणून. पावसाळ्यासाठी बनवलेले आहेत, पण मला असं वाटते पावसाळ्याच्या आधीच संपणार आहेत, कारण की भाजी असली की सोबत काहीतरी पापड कुरडई असं काहीतरी लागतंच. तुम्हाला सुद्धा लागतं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पटकन कुरडया तळून घेते. आता पटकन कुरडया तळून घेते. आणि ही छोटीशी जी कढई आहे ना, ती मी डीमार्टवरून घेतली होती, 3-4 वर्ष झालेली आहेत, खूप चांगली आहे. दोघांसाठी काही तळायचं झालं तर मी ह्याच्यामध्येच करते. ही स्पेशली तळण्यासाठीच ठेवलेली आहे, छोटीशीच आहे, पूर्ण काळं झालेलं आहे, तर तीच वापरते मी, मला आवडते ती. जरा तर तेल टाकते.
आणि हा आहे आमचा कुरडईचा डबा शेवयांचा. पेपरासकट आईने ठेवायला सांगितलं अशा, आणि खाली सुद्धा आहेत, तर दुसरे आहेत इकडे आहेत. तर सध्या याच वापरते. या कोथिंबीर आणि मिरचीच्या आहेत, हिरव्या ज्या आहेत त्या, आणि या ज्या लाल त्या आहेत त्या मसाल्याच्या आहेत. कशा पण पाडलेल्या आहेत, मीच पाडणारी होती ती कार्टून. <laughs> कशा पण आकाराने पाडलेल्या आहेत, गोलच पाहिजे असं काय नाही, खायशी मतलब. तेल माझं तापलेलं आहे चांगलंच, वाफ येतोय. चला या मंडळी जेवायला. माझं दुपारचं जेवण, कुरडई दही घेतलेलं आहे, आपला मसाले भात, कांदा कापलेला आहे आणि ऑफकोर्स आंबा. उसला लाल दिसतोय, गोड आहे. या जेवायला. मुलतानी माती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकते रोज वॉटर, जरा चेहऱ्याला लावते फेस पॅक. जरा जास्त चेहरा सावळा वाटतोय, फेस पॅक लावते. हे लावलं तर बरं वाटतं जरा चेहरा. तुम्ही काय लावता चेहऱ्याला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी बेसनसुद्धा लावते. आता मुलतानी माती दिसती तर पटकन मुलतानी मातीच लावते. ब्रश घेतलेला आहे. बापरे, पाऊस पडणार आहे वाटतं आज. ढगं बघा कसली आलीत पावसाची. पाऊस पडणार आहे आज. इकडे मोकळं आहे पूर्ण, आवाज येतोय. इकडे मोकळं आहे, इकडे पूर्ण भरलंय पावसाने. आवाज येतोय ना? वा.
आणि आता वाजलेले आहेत 8 आणि आमच्याकडे गेलेली आहे लाईट. 5 वाजता लाईट गेलेली आहे, ती अजून आली नाही आहे. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला आहे. सगळ्याकडची लाईट कट ऑफ केलेली आहे. दीदीकडे सुद्धा लाईट गेलेली आहे, आईकडे सुद्धा लाईट गेलेली आहे, आमच्याकडे सुद्धा लाईट गेलेली आहे. आणि आता आज आत्ता वाजलेत 8 आणि आता प्रीत निघालाय कामावरून आणि बाहेर पाऊस गडगडतोय, प्लस विजासुद्धा चमकतात. कसं येणार आहे काय माहिती, तर पूर्ण भिजूनच येईल, नाही तर थंड लागतोय पाणी आता. तर मला फोन केला, निघालाय, पण पाऊस काही कमी होत नाही. आता बहुतेक भिजतच येणार आहे हा बाईकवर. तर वाट बघते त्याचीच कधी येतोय. तर घरी लाईट पूर्ण गेलेली आहे आणि गडगडते चांगलं आणि बाहेर मस्त थंड हवा सुटलेली आहे, पण विजा चमकतात, त्यामुळे सगळ्या खिडक्या वगैरे सगळ्या बंद करून आहे मी जेवण करते. तो आल्यानंतर करेन सुरुवात, कारण का आज आहे बुधवार, त्याला हवं आहे चिकन, तो येताना घेऊन येणार आहे. पण आता पाऊस लागला आहे आणि सगळीकडची लाईट गेलेली आहे. मार्केटमध्ये काय ओपन आहे काय माहीत नाही, तर काय आल्यावरच समजेल. गरम पाणी तापत ठेवले त्याला आंघोळीला, कारण की आता पाऊस पडलाय चांगला, त्यामुळं वरच्या टाकीतलं पाणी थंड झालेलं आहे. नाही तर नेहमी गरम असतो पाणी, पण आता थंड झालेलं आहे सगळं. बघूया काय करतोय तो, त्याचीच वाट बघतेय. या मंडळी जेवायला आज आहे बिर्याणी, नॉनव्हेजवाली बिर्याणी आहे, चिकनवाली बिर्याणी आहे. वन पॉट रेसिपीच आहे ही सुद्धा. हा हा हा, तर या गरम गरमच आहे. प्रीतला सांगते मिक्स करायला. आमची पटकन होणारी कुकरवाली बिर्याणी आहे. राईस मस्त फुललाय, बाहेर पडतोय पाऊस आणि गरम गरम बिर्याणी. या खायला.
बिर्याणीचा बेत आज केलेला आहे.
<laughs> कलर हा हळदीचा आलेला आहे, त्याच्यामुळं म्हणजे हळदच टाकली तेव्हा पिवळा दिसतोय. भात मस्त झालाय.
चला मंडळी, जेवायला या.
<laughs> चला मंडळी, आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. जेवलो मस्त, थोडा वेळ गप्पा करतो आणि मग झोपू, कारण का उद्या परत पुन्हा लवकर उठायचं आहे, परत तशी 12 तास ड्युटी आहे. तर चला भेटूया.
परत परत डबा बनवायचा आहे.
हा तेच ना, परत डबा बनवायचा आहे. तर आजच्या व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.